Hello everyone, welcome back to my channel. सकाळचे साडेसहा वाजले आहेत आणि मी आली आहे आमच्या घरच्या टेरेसवर मॉर्निंग व्ह्यू बघायला. तर म्हटलं आजचा मॉर्निंग व्ह्यू तुमच्यासोबतही शेअर करावा.
सकाळचं थोडं थंड वाटतं आहे, त्याच्यामध्ये कोंबडा आरवतो आहे, पक्ष्यांचे मधुर असे आवाज कानावरती पडत आहेत. सगळीकडे चिमण्यांचा चिवचिवाट चालू झाला आहे. समोर बघा ना, सूर्य कसा डोंगरांच्या आतून हळूच वरती येतोय. हे दृश्य बघून तुम्हाला काही आठवलं का? लहानपणी आपण पुस्तकातले बघून देखावे काढायचो. डोंगराच्या मधून सूर्य उगवताना दिसतोय, आजूबाजूला झाडं दिसतायत. बालपणी हे आपण पुस्तकामध्ये रेख रेखाटलेलं चित्र आहे. हे दृश्य आज माझ्या समोरासमोर आलंय.
अशी दृश्य आपल्याला गावाकडेच बघायला मिळतात.
पहिलं आमच्या घराला कौलं होती, तर कौलामुळे हे सगळं दृश्य आम्हाला दिसायचं नाही. तर आता टेरेसवालं नवीन घर बांधलं आहे, त्याच्यामुळे हा पूर्ण असा देखावा तुमच्यासमोर मी दाखवते आहे आणि बघायलाही खूपच एकदम भारी वाटतं आहे. सूर्य पूर्णपणे डोंगराच्या वरती आला आहे. तर आता पूर्णपणे सकाळ झालेली आहे आणि आजचा आपला दिनक्रम आतापासून चालू होणार आहे. तर आज मी जाणार आहे आईसोबत काजू काढण्यासाठी. हॅलो एव्हरीवन, नमस्ते. तर आजच्या व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही बोलाल काठी घेऊन कुठे चालले, तर मी चालले आहे काजू काढायला रानामध्ये. आणि काजू आमचे धरलेत की नाही ते बघायचे आहेत. तर ही मी डिरका घेतली आहे आणि डिरकाने मस्त असे काजू ओढायचे. तर इकडे करवंद पण लागलंय, हे करवंद आहे, अजून करवंद पण कच्ची आहेत, कच्चं करवंद आहे. हम्म, आंबट. तर आता आपण जाऊया वरती, ऊन पण भरपूर झालंय, काठी टेकत टेकत जाऊया काजू काढायला.
समोर आई आहे, आईची तयारी चालली आहे कारण खूप ऊन पण लागतं आहे आणि काजू काढताना पूर्ण जो काजूचा तोवर असतो तो पूर्ण डोक्यामध्ये पडतो, म्हणून आई शर्ट घालते आहे.
माकडांचा आवाज येतोय. इकडे कैऱ्या लागल्या छोट्या छोट्या,
मोठा काढा हवा ते.
मोठा नाही,
तर आई इकडे बडबड करते की छोट्या काढू नको,
ते टाइमपास होतो. वर जायचं आहे ना.
मस्त अशी कैरी काढली
तो कसली वाट आली ठेवली.
आहे. ते वरती मोठा आहे.
एवढी गाडी कशा आहे ना कोड्या त्याला काय आहे?
आ माझा आंबा खाली गेला,
अवकाश काढे तर मला सांगायचं काय?
आणि मी मोठा आंबा डिरकालीने काढला आणि तोच खाली गेला.
जवळ आहे.
ते ह्याच्यात टाइमपास होऊन मला मध्ये जाय आमचं. वाटेत थोड्या ते लागलेले आहे.
ही सगळी बाग आपली ना, ही काजूची बाग सगळी आमची आहे. इथून खालपासून पूर्ण ही पूर्ण वरतीपर्यंत ही पूर्ण झाडं माझ्या आजोबांनी लावलेली. पण यावर्षी काजू भरपूर कमी आहेत. हा बा बोंडू काढू, हा बा बोंडू इकडून ये बस बोंडू
वर गेलेली असेल आज.
चल
वाटच आता गेलेली असेल ती.
थांब,
तिकडे किती आहे?
हा थोडासा कच्चा का बोंडू पिकाला ठेवायचा. पीक लागला.
फोनवर काय
चल काजू बघायला की असंच.
नाही, वानर वानर बघाय.
वानर बघाय तिथं असतात ना राखणी ते.
तर हा पूर्ण काजूचा ही बाग संपली आहे आमची. त्याच्यामध्ये काहीच काजू लागलेले नाहीत अजून, मोहरच धरलाय वरती. तर आता दुसरी बाग आहे इकडे, तर त्या दुसऱ्या बागेमध्ये जाऊया. ही पूर्ण वरती ही पण आमचीच बाग आहे पूर्ण वरतीपर्यंत.
पण का? वारुळ आहे तिकडे, हे सगळे वारुळ लागले तिकडे. आणि हे जुने आहेत, पुराणे.
तू कधी काढत राहशील?
माझा हात नाही पोचत तर तुझा काय पोचल? तर हे काढ, हे दोन आहे.
काय घेतोय?
आई झाडावरती चढून जांबी पाडते आहे. तर ही बोंडू पण वरती आहेत लागलेले आणि ते जोरात हलवावे लागतात, त्याच्यानंतरच ते पडतात खाली.
कवल्या पाडल्यास.
ती बा- बा त्या हाताने कसं करते?
ते बघ काजू तिकडे किती आहेत, घड लागलेत.
वरती बघ हे आहे. जमवायला. वरती चढाय नाही एवढं म्हणून.
हे छोटे नको काढू, अरे छोटे नको कवळे काढू, हे हे काढ, हा हे काढ. आणि हा बघ एक पिकलाय बघ, हा ते काढ बस. हा बस, राहू दे, आधी नको जाऊ दे.
तिला तिकडनं हात हात. अरे बाबा खाली बघ.
ह्या एवढ्या आम्हाला काजू बिया भेटल्या एका झाडाखाली, अजून आहेत वरती, आई काढते. हे बोंडू आहेत त्याचे आणि ही पिकलेली काजू, आणि ह्याची बनवली जाते वाईन. आणि हे आपले काजू, ह्या कच्च्या काजूची भाजी बनवली जाते. तर आम्ही संध्याकाळी ह्याची भाजी खाणार.
बोंडू जमा करून करून कंटाळा आला, म्हणून थोडंसं असंच चेंज म्हणून झाडाला लटकली आणि थोडासा लटकण्याचा आनंद घेतला.
तर हा मी आता काजू काढलाय मस्त असा. पाटचं त्याचं काढून टाकायचं, त्याला चीक असतो आणि हे खाल्लं जातं. बोंडू बोलतात त्याला. तर हे खायला मस्त असतं, गोड असतं. आणि ह्याच्याबरोबर अजून मीठ मीठ लावून खाल्लं ना तर अजून खूप छान असतं. ह्याची भाजी पण बनवतात.
चल. तर ह्या काजूला आता, ह्या काजूला आता इकडे मोहर आलाय, तर इकडे काजू लागणार आहेत. ह्या मे महिन्यापर्यंत काजू होऊन जाणार. ही छोटीशी काजू लागली, कवली आहे अजून. तर इकडे एवढे सारे बोंडू लागलेत आमचे, येल्लो येल्लो बोंडूचे आहेत. ते आता बोंडू खाली काढायचे आहेत, आई पाडेल खाली आणि आम्ही जमवणार. हलव ना. हा शे आता कसे पडले? तोवर तो अर्धा पडतो, मग त्याला जांबी कसा लागणार?
काजू जमा करण्यासाठीही खूप मेहनत लागते, कारण काजूची पूर्ण पानं खाली पडलेली असतात आणि त्याच्यामध्ये एक एक काजू शोधावी लागते.
बाबू जमा करून
तर हेही खूप मेहनतीचं काम आहे.
हम्म. खाऊ तर दे सुकाने. पर्यंत दे इकडे दिलका दे.
हिरवा आहे बाबा, ते हिरवा आहे. ते आधी वर चढशील तेव्हा ना काय नाही ग बाय सरतात
ते अशी कशी काजू?
सांगताय नको बाई.
मी झाडावरती चढण्याचा प्रयत्न करत होती, खूप प्रयत्न केला पण मी यशस्वी ठरले नाही.
अगं दे दे,
मला अपयश आलं आहे वरती चढण्यामध्ये.
अगं हा बाई इथेच वरतीच आहे.
आणि कारण ती काजू अशी आहे की त्याच्यावरून त्याच्यावरती चढायला येत नाही आणि ती त्याच्यावरून सरकायला होतं खाली. आणि आई पण बोलते की मला चढायला येत नाही तर तू काय चढणार आहेस.
बाय तो हा. काय बाबू पडला?
हॅलो, तर आमची काजूची बाग तुम्हाला कशी वाटली, काजू आमच्या कशा वाटल्या, तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता आम्ही घरी चाललो आहे.
ताई सकाळी येईल ना.
ह्या आहेत आम्ही आणलेल्या काजू. तर यांना वेगवेगळं करावं लागतं, ओल्या वेगळ्या कराव्या लागतात आणि सुक्या वेगळ्या कराव्या लागतात. पोरोरोला आम्ही एकटं ठेवून गेलो होतो, म्हणून तो आता आमच्यावरती चिडला आहे आणि आम्हाला तो मारतो आहे की मला एकटं का सोडून गेले तुम्ही.
तर आता ऊन थोडं कमी झालं आहे आणि संध्याकाळचे चार वाजले आहेत. तर सकाळी आम्ही पाणी टाकलं नव्हतं झाडांना, तर थोडं झाडांना पाणी टाकून घेऊया. आणि थोड्या वेळाने मी जाणार आहे माझ्या ताईकडे. तर हा व्लॉग ना खूपच मोठा होतो आहे, तर ताईकडे जाणार आहे तो व्लॉग मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. तर आत्तासाठी बाय बाय, भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये.